हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक आणि मस्त असा. तर आज होता मंगळवार, म्हणून अशी माऊलींना मस्त रेडी केली. फुलं आणि गजरे ह्यांनी आणलेला हार मी घरीच बनवलेला, कारण मी हार घरीच बनवते. मस्त रेडी केला आणि माऊलींनी मला मस्त असा आशीर्वाद दिला. खूप बरं वाटतं असं आपण मनापासून करतो. आपण काय मागत नाही, पण ते स्वतःहूनच देतात, तर खूप मस्त वाटतं. सो आणि त्यानंतर अभिषेक केल्यानंतर एवढा सारा पसारा झाला की तो आवरता आवरता नाकी नऊ झाले. बापरे बाप, खूप पसारा होतो काय केलं की. आणि खूप जास्त पिंपल पण येतात मला, काय माहिती का. सो पसारा वगैरे आवरला आणि चण्याची भाजी आणि चपाती होती ते सगळं खाऊन घेतलं, थोडासा आराम केला आणि जेवण लवकर बनवायला घेतलं, कारण मला जायचं होतं ठाण्याला. थोडं काम होतं, म्हणजे काम म्हणजे ओटी भरायची होती आईची, खूप दिवसापासून भरायची होती, ती राहून गेलेली. सो आता मुहूर्त लागला आणि ओटी वगैरे भरायची होती म्हणून रेडी वगैरे झाली. मी आणि बहीण आम्ही दोघींना पण ओटी भरायची होती, साडीची ओटी भरायची होती, म्हणून आम्ही दोघी पण गेलो ठाण्याला. सो तिकडे जाता जाता इतकी जास्त ट्रॉफिक, बापरे बाप, माझ्या नशिबात ट्रॉफिकच लिहिले, कुठे पण जाई ट्रॉफिक असतेच असते. सो तिकडे गेलो ठाण्याला आणि साडी वगैरे घेतली. साडी काय बघायला भेटली नाही, कारण घेतली आणि त्यानंतर मला आठवलं की शूट करायचं, म्हणून मी विसरूनच जाते हल्ली, कायच आठवण राहत नाही, कारण जास्त मध्ये गॅप झालेला ना शूट करायचं म्हणून. सो सगळं सामान वगैरे आणलं, ओटी वगैरे भरलं आणि माऊली बघा किती मस्त दिसते. सो माऊलीं पाया वगैरे पडले, आरतीला थांबले आणि माऊलींची नजर काढली. असा होता माझा आजचा दिवस. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. खूप प्रेम द्या.